जरी सुरू असेल साडेसाती तरी यशासह लाभाची प्राप्ती. जो सर्वात पुढे धावतो तोच मेष. समोर अडथळे दिसले तरी थांबणं हा शब्द ज्याच्या शब्दकोशात नाही ती राशी म्हणजे मेष राशी होय. डिसेंबर 2025 हा महिना म्हणजे तुमच्यासाठी वर्षाचा फायनल राऊंडसारखा राहील. आता जे मिळवायचं आहे त्यासाठी धाव घ्यायची आहे, पण दिशा योग्य असायला हवी. मेष राशीचे जातक म्हणजे जन्मजात नेते. तुमचं मन जसं एखाद्या बालकासारखं निर्मळ, तसंच तुमचं उद्दिष्ट जिद्दीने तेजस्वी असतं. मी करू शकतो हाच तुमचा मंत्र आहे. साडेसातीच्या या पहिल्या टप्प्यात तुम्ही प्रचंड संघर्ष करीत आहात. कधीकधी तुम्हाला असं वाटत असेल की आपण किती वेळा पुन्हा सुरुवात करायची, पण लक्षात ठेवा की अर्जुनाने देखील प्रत्येक पराभवानंतर धैर्याने धनुष्य चढवलं. लढा देणं थांबवलं की जीवन थांबतं. मेष रास म्हणजे जळता राखेतून उठणारा फिनिक्स पक्षी. अहंकार सोडा, आत्मविश्वास ठेवा. या डिसेंबर महिन्यात ग्रह सांगत आहेत की तुमची ऊर्जा मोठी आहे, परंतु दिशादर्शन आवश्यक आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. आपण डिसेंबर 2025 या महिन्याचं Rashi Bhavishya समजून घेत आहोत. आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मेष राशीचे स्वामी मंगळदेव सुरुवातीला अष्टम स्थानात वृश्चिक या आपल्या दुसऱ्या राशीत विराजमान आहेत. 8 डिसेंबर रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहेत. राशी स्वामी जेव्हा स्वतः भाग्यस्थानात जातो तेव्हा साहजिकच भाग्य प्रबळ करतो. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे पंचमेश रविदेव देखील 15 डिसेंबर रोजी भाग्यस्थानात जाणार आहे. त्यामुळे या महिन्याचा पहिला पंधरवाडा आणि दुसरा पंधरवाडा असे सरळ दोन भाग करता येतील. पहिला पंधरवाडा हा अडथळ्यांचा, अडचणीचा, तर दुसरा पंधरवाडा हा भाग्याचा व यशाचा राहील. साहजिकच या सर्व गोष्टीचा तुमच्या व्यक्तिमत्वावर मोठा परिणाम घडून येणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते.
महिन्याच्या सुरुवातीला शुक्रदेव देखील तुमच्या अष्टम स्थानातून प्रवास करीत आहेत. 20 तारखेला ते राशी परिवर्तन करून तुमच्या भाग्यस्थानात जाणार आहे. त्यानुसार तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्माण होतील. कुटुंबात काही मतभेद होऊ शकतात. त्या परिस्थितीत तुम्ही शांत राहणं तिथे सुवर्णमध्य ठरेल. आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा, कारण शब्द हवेतील बाणासारखे असतात हे लक्षात घ्या. पराक्रम, परिश्रम, प्रवास या दृष्टीने या काळात मेष जातकांसाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होत आहे. त्यात कार्यक्षेत्राशी संबंधित प्रवास फायदेशीर ठरतील. मात्र महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात प्रवासात तुम्हाला अडीअडचणींचा सामना करावा लागू शकतो. महत्त्वाची कागदपत्र, पैशांची योग्य ती काळजी घ्या. नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवा. या काळात तुम्हाला कामात परिश्रम करावे लागतील, परंतु परिश्रमाचं फळ नक्कीच मिळेल. या काळाचा लाभ घ्या. वास्तु, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने मेष राशीसाठी हा काळ फारसा शुभ म्हणता येत नाही. त्यामुळे जे जातक वास्तू वाहनाच्या दृष्टीने काही नियोजन करत असतील त्यांनी थोडी प्रतीक्षा करायला हवी. एक तर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात व्यवहार पूर्ण करा किंवा थोडं थांबून घ्या. योग्य काळाची वाट पहा, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला आपल्या आईच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल, कारण तेव्हा चंद्राचं गोचर थोडं त्रासदायक असण्याची शक्यता आहे. आईला सहजच म्हणून एखादी छोटीशी भेटवस्तू द्या, त्यातून तुम्हाला आत्मिक शांती लाभेल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने तुमच्यापैकी कोणी मेष राशीचे विद्यार्थी आहेत का? असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपली उपस्थिती अवश्य नोंदवावी, कारण हा महिना विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक राहणार आहे. विशेष बाब म्हणजे महिन्याचा दुसरा पंधरवाडा शैक्षणिक दृष्टीने प्रचंड मोठ्या यशाचा आहे. आतापर्यंत जे विषय तुम्हाला कठीण वाटत होते ते साध्य होऊ शकतात. प्रेम संबंधांमध्ये संवेदनशीलता आणि संयम आवश्यक आहे. संततीकडून तुम्हाला आनंददायक वार्ता प्राप्त होणार आहे. तसंच विवाह इच्छुक वधूवरांच्या दृष्टीने विचार केला असता विवाह जुळून येण्याचे योग आहेत, परंतु अधिक घाई करू नका. निर्णय विचारपूर्वक घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. विवाहित जोडप्यांसाठी संवाद वाढवणं आवश्यक आहे. छोट्या छोट्या गैरसमजांनी मोठं रूप घेऊ नये याची काळजी घ्या. संध्याकाळी एकत्र प्रार्थना करा. कौटुंबिक नातं दृढ होतं हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे षष्ठेश आहेत. या महिन्यात बुधदेवाचं गोचर पाहता तुम्ही तणाव आणि डोकेदुखी याकडे लक्ष द्यावं. पुरेशी व चांगली झोप घ्या. ज्यांनी कर्ज घेतलेलं असेल त्यांनी त्याच्या परतफेडीचं नियोजन करावं. स्पर्धात विजयाचे योग वाढत आहे, त्यामुळे सहनशक्ती आणि आत्मविश्वास राखा हा सल्ला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने नोकरी करणाऱ्या मेष जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल, कारण या काळात वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. तर व्यावसायिक जातकांसाठी नवीन करार, टेंडर फायदेशीर ठरतील. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी महिन्यातील पहिला पंधरवाडा लाभदायक, तर व्यावसायिक जातकांसाठी महिन्यातील दुसरा पंधरवाडा लाभदायक राहील. फक्त महत्त्वाची कागदपत्र व्यवस्थित तपासून घ्या. धोकेबाज लोकांपासून सावध राहा हा सल्ला देण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने या काळात तुमचं आरोग्य उत्तम असेल, परंतु मनात एकटेपणा जाणवेल. त्यावर उपाय म्हणून तुम्ही मंत्रजाप करा. दररोज सकाळी सूर्यदर्शन करा, त्यातून तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने मेष राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे पंचमेश भाग्यस्थानात येणार आहेत. मुख्य बाब म्हणजे राशी स्वामी देखील 7 डिसेंबर रोजी भाग्यस्थानात येणार आहे. 15 डिसेंबर रोजी पंचमेश आणि राशी स्वामी यांची युती भाग्यस्थानात घडून येईल, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. तसंच राहू ग्रह तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे, ही देखील सकारात्मक बाब म्हणता येईल. तुमचे भाग्येश 5 तारखेपर्यंत उच्चीचे असल्यामुळे तो एक सुंदर योग आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे साडेसातीच्या या काळात अनेक शुभयोग तुम्हाला प्राप्त झालेले आहेत, ज्या बळावर कठीण पायवाट तुम्ही उत्तमरित्या पार करू शकाल. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने या महिन्यात तुमचा कर्तव्य भाव प्रबळ असेल. कर्म करताना परिणामांची चिंता न करता तुम्ही कार्य करता. कर्मण्येवाधिकार असते हे सूत्र मेष राशीला तंतोतंत लागू पडतं. थोडक्यात या महिन्यात तुम्ही अत्यंत कर्मप्रधान राहणार आहात, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभ व इच्छापूर्तीच्या दृष्टीने जसं मी आत्ताच सांगितलं, तुमच्या लाभस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. राहूला पत्रिकेतील लाभस्थान विशेषत्वाने मानवतं. त्यातही कुंभ राशीत असलेला राहू अधिक सकारात्मक मानला जातो, ज्यामुळे या काळात लाभाच्या अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. महिन्याच्या अखेरीस तुमचं जुनं स्वप्न साकार होऊ शकतं. फक्त श्रद्धा आणि सातत्य ठेवा. ज्या क्षणी आपण थांबायचं ठरवतो तोच क्षण नियती फळ द्यायला सज्ज झालेली असते, हे लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने तुमच्या व्ययस्थानात शनिदेव विराजमान आहेत. ते तुमच्या राशीला कारक नाही, त्यामुळे या काळात तुमचे खर्च वाढतील, प्रवासाचे योग निर्माण होतील. पारिवारिक कारणांमुळे देखील खर्च करावा लागेल. जे जातक परदेशात वास्तव्यात आहेत त्यांना अस्थैर्याचा सामना करावा लागू शकतो. मात्र गुरुदेव तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, त्यामुळे तुम्ही भीती सोडायला हवी. एकदा प्रभू श्रीरामांनी हनुमानाला विचारलं, हनुमान, तू इतकी पर्वत उचललीस, इतका पराक्रम दाखवला, थकला नाहीस का?
त्यावर हनुमान म्हणाले, जेव्हा ध्येय आपल्या प्रभूच्या आदेशाने भरलेलं असतं तेव्हा थकवा येत नाही, उलट प्रेरणा वाढते. मेष राशीसाठी हीच खरी शिकवण आहे. हा महिना म्हणजे पर्वत उचलायचा काळ आहे, परंतु रामाच्या नावाने. स्वतःवर श्रद्धा ठेवा, ध्येय स्पष्ट ठेवा, मग पहा तुमच्यासमोर पर्वतही वाकतील. धाडस करा, कारण नशिबाला धैर्यवान लोक आवडतात. 29 मार्च 2025 पासून तुम्हाला शनिदेवांची साडेसाती सुरू झाली आहे. या साडेसातीचा तुम्हाला नेमका काय अनुभव आला ते कमेंटमध्ये लिहा. आपण दर महिन्याला काही उपाय देत असतो, ते उपाय आपण करत आहात का? केले असतील तर त्याचा नेमका काय फायदा झाला ते देखील कमेंट करून लिहायला विसरू नका. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने या महिन्यात मेष जातकांसाठी 3, 12 आणि 22 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही या काळात पूर्ण करा. तसंच 9, 19 आणि 29 तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून त्या काळात स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. उपायांच्या दृष्टीने लग्नेश, भाग्येश आणि लाभेश यांच्या संतुलनासाठी मी राशीनुसार काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, जे कार्यसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी देखील तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यानुसार मेष राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुमचे राशीस्वामी मंगळदेव हे ऊर्जा आणि अग्नी यांचे अधिपती मानले जातात. अशा मंगळदेवांसाठी उपासना म्हणून तुम्ही गणपती अथर्वशीर्ष पठण करावं. देवाला लाल रंगाची फुलं अर्पण करावी. व्रताच्या दृष्टीने संकष्टी चतुर्थी म्हणजे अडथळे दूर करण्याचा दिवस होय. त्यानुसार तुम्ही गणपतीसमोर दीप लावून माझे मार्ग स्पष्ट कर प्रभो अशी प्रार्थना करावी. ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुमच्यासाठी लॅपिस लाजुली हे ब्रेसलेट अत्यंत उपयुक्त राहील. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून तुम्ही त्या ऑनलाईन मागवू शकता. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करावे. अशा पद्धतीने डिसेंबर 2025 हा महिना मेष जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर Jyotish, घर घर Jyotish अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.